नमस्कार. बऱ्याच वेळेला पेशंट्स आम्हाला हे विचारत येतात की मॅडम, आम्ही अनेक वर्ष चष्म्याच्या दुकानातच डोळे चेक करतोय, पण आम्हाला कधीच प्रॉब्लेम वाटला नाही, तर हे करावं का? तर हे करू नये. चष्मा चेक करणे हा डोळ्याच्या तपासणीचा एक भाग झाला. याच्या व्यतिरिक्त तुमच्या डोळ्याचं बुबुळ, लेन्स, मागचा पडदा, डोळ्याचं प्रेशर ह्या गोष्टी कशा आहेत हे वेळोवेळी चेक करणं खूप गरजेचं असतं. डोळ्याचे अनेक आजार हळूहळू डेव्हलप होत जातात. तसंच तुमच्या तुम्हाला जर बीपी, शुगर यापैकी काही असेल तर त्याचाही तुमच्या डोळ्यावर परिणाम होत असतो आणि त्याचा उपाय हा वेळोवेळी करावा लागतो. अदरवाईज पुढे जाऊन नजर अचानक कमी व्हायचे पण चान्सेस असतात. त्यामुळे चष्म्याची तपासणी ही डोळ्याची पूर्ण तपासणी नव्हे. लहान मुलांच्या बाबतीत तर ते मुळीच करू नये, कारण लहान मुलं ही दृष्टी कमी झाली हे इझिली सांगू शकत नाहीत, त्यांच्या ते पटकन लक्षात येत नाही. त्यामुळे प्रोॲक्टिव्हली आपण डोळ्याच्या डॉक्टरकडे जाऊन डोळ्यात औषध घालून डोळ्याचा चेकअप करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.